श्रावण महिन्यामध्ये श्रावण हा शब्द जर पाहिलं तर श्रावण ह्या शब्दाचा अर्थ आहे श्रवण करणे. तर ह्या महिन्यामध्ये विशेष करून हा महिना महादेव जे भोलेनाथ आहे त्यांना समर्पित केलेला आहे. आषाढ आहे तो भगवान पांडुरंगाला आहे, आषाढमध्ये एकादशी, आणि आषाढामध्ये भगवंताचा नाम जप करायचा असतो. श्रावणमध्ये श्रावण भक्तीला जास्त जोर दिला पाहिजे. जास्तीत जास्त आपण बऱ्याच वेळा महादेवाला जातो, श्रावण महिन्यामध्ये फेरीला जातो. फेरी मारणं ठीक आहे, पाय मोकळे होणं होतं, अंग मोकळं होतं, दोन तीन दिवस झोपायला भेटते, पण जीवनात काही फरक पडत नाही. भगवंताच्या प्रती पण प्रेम आकर्षित होत नाही. लोक म्हणतात दरवर्षी आम्ही फेऱ्या मारल्या आणि एक दगडावर दगड ठेवतात, पण तुझ्या जीवनात काय फरक पडला भाऊ? एवढ्या फेऱ्या मारल्या, लोकांचे शेतात उडवले, त्याच्या पलीकडे काही झालं नाही. भगवत भक्ती करताना शारीरिक वेदना कमी करण्यापेक्षा त्या कार्यातून भगवंताचं स्मरण कसं होईल, चिंतन कसं होईल, त्यांच्या जवळ कसं जाईल हे महत्वाचं आहे. आपण बाह्यक्रियेला जास्त प्राधान्य देतो पण आंतरिक्रियेला नाही का जास्त देतो. म्हणून भागवत काय म्हणताय, ज्या भगवत भक्तीकडे वस्तू घेऊन जात नाही त्या गोष्टीला ते म्हणतात श्रमही केवलम, काय निरर्थक आहे. त्या कार्यामध्ये भगवंत असेल तर ठीक आहे, मनोरंजन किंवा पिकनिक स्पॉट म्हणून गेलं तर त्याला अर्थ नाहीये. म्हणून प्रत्येक कार्यामध्ये भगवंत केंद्रबिंदू असेल, भगवंत चिंतन स्मरण असेल तर त्या कार्याची सफलता, अन्यथा नाही. म्हणून ह्या श्रावण महिन्यामध्ये ह्या याच्यामध्ये महादेवाला तुम्ही जातान, जेव्हा कधी जातान तर त्यांना गंगेचं पाणी अर्पण केलं पाहिजे. लोक कावडी घेऊन जातात, जसं नॉर्थ भारतामध्ये कावडी घेऊन काय करायचं, त्यांना गंगेचं पाणी. आता आपल्या नाशिकला गोदावरी, तुमचं इथं दारणा नदी आहे, त्याचं पाणी तुम्ही स करू. दुसरं दूध, दही, बेलपत्र अर्पण केलं पाहिजे. हे तर गोष्टी ठीक आहे श्रावण महिन्यामध्ये, त्या तुम्हाला आवडतं, त्यांना आवडतं म्हणून तुम्ही, पण महादेवाला काय आवडतं हे तुम्ही कधी विचार केला का? भगवत भक्ती करताना मला काय आवडतं, तुम्हाला काय आवडतं हे महत्वाचं नाही, भगवंताला काय आवडतं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि मग त्यांना आवडीची गोष्ट कुठं सांगतात? आम्हाला तुम्हाला येऊन सांगतात का नाही, त्यांच्या ग्रंथ ग्रंथामधूनच सांगतात की मला काय आवडतं तुम्ही करा. महादेवाला जल तर आवडतं, भगवान विष्णूला पुष्प आवडतात, तसेच महादेवाला जल अर्पण खूप आवडतं. विशेष करून बेलपत्र, बेलाचे फळ हे भोलेनाथाला आवडतं. म्हणून महादेवासाठी विशेष करून भागवत कथा ही खूप ऐकायला आवडते. श्रवण म्हणजे श्रावण केलं पाहिजे, त्यांना कथा ऐकायला खूप आवडतात. म्हणून महादेवासमोर जेव्हा तुम्ही जाता तर भागवत ग्रंथ वाचला पाहिजे, भगवद्गीता वाचल्या पाहिजे. कारण भगवंत स्वतः गीतेमध्ये म्हणतात रुद्रामध्ये शंकर अस्मी, मी सगळ्या रुद्रामध्ये शंकर मी, स्वतः भगवंत स्वतःचं विस्तारित स्वरूप सांगतात. तर अशा आता याचं वर्णन कुठे येतंय, तुम्ही म्हणता कुठं सांगतात तुम्ही? नाही, तर पद्मपुराणामध्ये याची कथा येते भागवत महिमा अमृतामध्ये, की जेव्हा सुखदेव गोस्वामी भगवान कृष्ण स्वधामात निघून गेल्यानंतर राधाराणी राधाराणी सोबत एक सुख होता, सुख म्हणजे पोपट, श्री सुख होता. तो पोपट राधाराणी त्याला रोज खाऊ पिऊ घालायचे आणि भगवान त्याच्या लीलेमध्ये ते सहाय्य करायचे.
आणि साय लीला करीत असताना जेव्हा राधाराणी म्हटले आता मी माझ्या नित्य गोलोकमध्ये जात आहे, त्यावेळेस हा सुख म्हटला की हे राधाराणी मला पण तुमच्यासोबत यायचं आहे. त्यावेळेस राधाराणी नाही म्हटले, तू इथंच राहा आणि तू इथं काय कर, ज्या भगवंताच्या लीला झाल्या आहेत, नाम रूप गुण नाम रूप गुण लीला यांचं काय करतो, बखान कर, प्रचार प्रसार कर. आणि मग राधाराणी सांगितल्यानंतर राधाराणी तर निघून गेल्या आणि मग तो सुख शोधत शोधत नाही का कुठं आले, कैलास लोकामध्ये आले. आणि कैलास लोकामध्ये आल्यानंतर महादेव एक वटवृक्षाच्या झाडाखाली निवास करू लागले. निवास करीत असताना तुम्ही कधी शिवजींची एक मुद्रा पाहिली असेल, ध्यान मुद्रामध्ये नेहमी भगवंताचा जप करीत असतात. कोणता जप करता? राम राम श्रीराम जय राम जय जय राम किंवा रामचंद्राय रामभद्राय रामसेविते हा जो मंत्र आहे त्याचा जप करतात. आणि अशा जपामध्ये तल्लीन व्हायचे. तर एक दिवस पार्वती माता शिवजीला म्हटले की भगवंता, ह्या संसारात तर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा रस नाहीये, अशी कोणती गोष्टीचा तुम्ही रसास्वादन करतात की तुम्हाला भौतिक जगामध्ये माझ्याकडे लक्ष द्यायला, मुलाबाळाकडे, स्वतःचं घर सुद्धा नाही, आपण एका झाडाखाली राहतो, हिमालयामध्ये राहतो, तर तुम्ही सांगा तो रस तुम्ही जो आस्वादन करतात तो रस आस्वादन मला सांगा. त्यावेळेस पार्वती आपले शिवजी म्हणतात, भोलेनाथ म्हणतात, अगं सती पार्वती, मी भगवंताच्या नामामध्ये आणि कथेमध्ये एवढं तल्लीन होतो की त्या रसामध्ये मला भौतिक जगाचा रसाचा नाही का कोणताही आवड निर्माण होत नाही. आणि मग पार्वती माता म्हणते की तुम्ही तो रसास्वादन करतायत, मग तो रसास्वादन मला का सांगत नाहीत? आणि मग भगवान भोलेनाथ नाही का भागवत कथा चालू करतात. आणि कथा चालू केल्यानंतर एक स्कंद झाला, दुसरा स्कंद झाला, तिसऱ्या स्कंदामध्ये साहजिक काही प्रवचन झाले की पंधरा मिनिटांनंतर डुलक्या लागतात. जसं आमचे एक वरिष्ठ ब्रह्मचारी सांगत होते, गौर गोपाल प्रभू, त्यांना एक लेडीज भेटली होती मुंबईला आणि भेटल्यानंतर म्हणले, महाराज तुमच्या मी पुण्याला पुण्याला राहते, पुण्याहून नाही का मुंबईला गेले, मुंबईहून नाही का मी दिल्लीला गेले, दिल्लीहून अमेरिकेला गेले, सगळीकडे ट्रीटमेंट केली पण फरक पडला नाही, पण तुमच्या कार्यक्रमात आल्यानंतर मला त्या ट्रीटमेंटचा फरक पडला. ते म्हणजे कोणता हो, कोणती ट्रीटमेंट पोत? यांना बी शॉक लागला की एवढी बाई फिरून आली ना, असं कोणती ट्रीटमेंट आहे? म्हणजे जसं तुम्ही प्रवचन करतात ना मला चांगली झोप लागते. काय, जसं प्रवचन चालू केलं की चांगली झोप लागते, तसंच काही जणांना ते लगेच डुलक्या लागतात. म्हणून इथे पार्वती माता झोपली आणि झो झोपल्यानंतर ज्या झाडावर हे सुख बसलेलं होतं तो कथा महादेव आपल्या कथेमध्ये एवढे तल्लीन होते आणि तल्लीन असल्यानंतर कथा करू लागले आणि त्यांना एकच शब्द ऐकत हूं हां हां. आणि सगळीच कथा संपल्यानंतर पाहिलं इथं पार्वती झोपलेली आहे, कथा ऐकली कोणा? बघता तर वरती जो पोपट आहे त्यांना वाटलं हा पोपट कसं काय कथा ऐकू शकतो, हा अधिकारी कसं काय होऊ शकतो. रागाच्या भरामध्ये त्रिशूळ घेतले आणि त्या पोपटाच्या मागं लागले, सुखच्या मागं लागले. सुख पुढे महादेव मागे. आणि केल्यानंतर त्यावेळेस त्या वनामध्ये जाबालिक ऋषीची कन्या वाटिका, तिला जाबाली कन्या म्हणतात, जी वेदव्यासांची पत्नी होती, ती जांभाळे देत होती. आणि जांभाळे देताना तर सुखदेव गोस्वामी लगेच तिच्या गर्भाचा आश्रय घेतला. आश्रय घेतल्यानंतर तेच सोळा वर्षे गर्भामध्ये राहिल्यानंतर भगवान कृष्ण पद्मपुराणामध्ये त्याचं आणखीन डिटेल्समध्ये मग ते दोन कारणासाठी येत नव्हते बाहेर. एक तर नाही का त्यांना मायाची भीती वाटत होती की मी पुन्हा भौतिक संसारात नको पडायला, आणि दुसरं आईच्या गर्भात राहून त्यांना भागवत कथा ऐकली वेदव्यासाकडून. तर त्यावेळेस मग भगवंत आले आणि त्यांना आश्वासन दिलं आणि मग आश्वासन दिल्यानंतर मग सुखदेव गोस्वामी पुढे वनामध्ये नैमिषारण्यामध्ये निघून गेले. तो कथाचा आणखीन वेगळा भाग आहे. पण इथे महादेवाने काय केलं, सगळ्या बारा स्कंदाची कथा केलेली आहे पद्मपुराणामध्ये आणि ती कथामध्ये तल्लीनता प्राप्त केली होती. म्हणून एक ध्यानात ठेवायचं, कधी आपण पूजा करतो तर ग्रंथाच्या आधारातून भक्ती केली पाहिजे. म्हणून शास्त्रांत श्रुती स्मृती पुराणाआधी पंचरात्री विधीना एकांतिक हरेर भक्ती उत्पाते कल्पते. श्रुती स्मृती पुराणाआधी पंचरात्री विधीना या ग्रंथाला सोडून कुणी जर भक्ती करीत असेल तर समाजामध्ये काही उत्पात माजत असतो. म्हणून आपण जी भक्ती करतोय, साधना करतोय, सेवा करतोय, त्याचं तात्विक फाउंडेशन किंवा पाया काय आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. नाहीतर काही केलं ना काही होत नाहीये. कोणत्याही रस्त्याने गेलं तर मुंबईला पोहोचत नाही. मुंबईला जायचं असेल तर एक प्रामाणिक रस्त्याने जर गेलं तर मुंबई साधन. त्याच प्रकारे भगवत प्राप्ती करायचं असेल तर कोणत्याही मार्गाने नाही चालणार. तर त्याने दिलेला ग्रंथ आहे, मार्ग आहे, त्यानं जर गेलं तर आपण एक दिवस आपल्या गंतव्याला आपण प्राप्ती करू शकतो. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये आणखीन एक कथा येते, पुतुनमन. जसं गुरुवायूर म्हणून तुम्ही ऐकलं असेल, केरळामध्ये भगवान विष्णूंचा विशेष मंदिर आहे, कृष्णाचं मंदिर आहे. तर त्या त्यांचे एक अनन्य भक्त होते, त्यांचं नाव होतं पुथुनमन. हा भगवंताचा विशेष करून भागवताच्या प्रती अनेक रुची होती त्यांना, आणि रुची असल्याबरोबर ते कथा खूप करायचे. तर त्यांच्याच गुरुवायूर जवळून एक गाव आहे कुट्टुयूर. कुट्टुयूरमध्ये एक महादेवाचं मंदिर आहे आणि ते वर्षाच्या श्रावण महिन्यामध्येच उघडलं जातं, वर्षातून केवळ एक महिना असतं. तर हा पुथुनमन रोज जाऊन कथा करायचा आणि कथा करीत असताना श्रीमद भागवताचा साठवा जो आपला सा सात दहावा स्कंद आहे आणि अध्याय साठ क्रमांकाचा, तिथं रुक्मिणींचं नाही का भगवान कृष्ण आणि रुक्मिणीची कथेचं वर्णन येते. तर ही रोज कथा सांगायची आणि एक दिवस हा पुतुनमन भागवत भागवत ग्रंथ विसरून गेला, बंद होण्याच्या एक दिवसा पहिले विसरून गेल्यानंतर तो बघतो की अरे की मी ग्रंथ आता दोन दिवसांना मंदिर बंद होणार आहे आणि पुन्हा तुम्हाला ग्रंथ भेटणार नाही, पुढच्या वर्षी ग्रंथ भेटणार आहे. त्या काळ त्या पहिल्या काळाला हस्तलिपी असायच्या. येऊन बघतात तर तिथे भगवान भोलेनाथ नाही का पार्वती माताला कथा करतायत आणि कथा झाल्यानंतर भगवान आणि पुथुनमन ती कथा ऐकतो भोलेनाथाच्या मुखातून, महादेवाच्या मुखातून ऐकतात आणि शेवटी भोलेनाथ पार्वतीला विचारतात कशी झाली कथा. तर पार्वती माता म्हणते पुथुनम सारखी कथा कोणी करत नाही.
पुथुनमन सारखी कोणी कथा करणार तुम्हाला नाही जमत. आणि मग हे जे वाक्य ऐकतात पुथुनमन तेवढे आश्चर्यचकित होतात आणि डोळ्यातून अश्रू येतात. आणि आल्यानंतर तोच अध्याय दवा पुजारी येऊन दरवाजा बंद करतो आणि भोलेनाथ अदृश्य होऊन मग ते जात असताना त्यावेळेस भागवत कथाचे महिमा स्वतः भोलेनाथ करतात. म्हणून ह्या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त भागवत कथा श्रवण केली पाहिजे, भगवद्गीता वाचले पाहिजे, भागवतम वाचलं, राम रामायण महाभारत वाचलं. तुम्ही उत्तर भारतात जाता तर रामचरित्र मानसाचा पाठ करतात ते लोक. आज आम्ही काही दिवसापूर्वी नेमिषारण्य चित्रकूटमध्ये गेलो होतो. कंटिन्यू चोवीस तास लोक तिथं रामचरित्र मानस कोणी ऐकत नसतं, पण ते कंटिन्यू त्याच्यामध्ये तल्लीन झालेले असतात. आपलं कसं आहे, एक महिना श्रावण बाकी महिने रावण. श्रावण चालू होण्याच्या पहिले आल्या दिवशी खूप कोंबड्या खातात, बकरे खातात आणि म्हणतात पुढच्या महिन्यात श्रावण आहे. आदला दिवस नाही का फुल जिकडं तिकडं गर्दी. त्यांना विचार का हो गर्दी, उद्या श्रावण चालू होतोय, श्रावण चालू होतोय, श्रावण चालू होतोय, श्रावण चालू होतोय. त्याला कोणती एकादशी म्हणतात? नाव लोकांना बदनाम केले, त्याला म्हणतात दीपदान एकादशी, आपलं अमावस्या म्हणतात. हा हो, पण त्याला गटार करून टाकलं, गटारात पाडतो म्हणून. आपल्या धर्माचं आपणच वाटोळ करतो, दुसरं कोणीच करत नाही. तर ते खाणारे जे असतात त्याला काही अर्थ नाही, त्याला फलगो वैराग्य म्हणतात. एक महिना उपाशी राहिला म्हणजे देव, अरे माकडं दिवसभर उपाशी राहतात त्यांना का मग काय देव प्रसन्न होतो का? नाही. तुमची चेतना काय याच्यावर सगळा रिझल्ट आहे, बाह्य क्रियेवर काही रिझल्ट नाहीये. बाहेरून कपडे किती घाला हे समाज रचण्यासाठी घालावं लागतात, पण आंतरिक चेतना भगवंताची आकर्षित होती का? कारण भगवंत बाह्य पाहत नाहीत, आंतरिक चेतना पाहतात. म्हणून भगवत भक्तीला रिफाईननेस केलं पाहिजे, आंतरिक भावना वाढवलं की भगवंता माझं तुझ्याप्रती प्रेम का वाढत नाही, तुझ्याप्रती आकर्षण का होत नाही, याच्याबद्दल चिंतन मनन केलं पाहिजे. जेव्हा त्यांच्याबद्दल चिंतन मनन करू तर भौतिक संसाराचं चिंतन मनन आपल्याला करण्याची गरज पडणार नाही. तर त्यासाठी ह्या महिन्यामध्ये विशेष करून श्रावण महिन्यामध्ये आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि त्याचं श्रावणामध्ये काही गोष्टी तर त्याग केला पाहिजे. विशेष करून नाही का एक टाइम जेवलं पाहिजे, भगवत भक्ती केली पाहिजे. चातुर्मासाचाच नियम आहे, ते जशाच तसं पालन केलं पाहिजे. पण विशेष करून भागवत ग्रंथ वाचला पाहिजे किंवा भगवद्गीता वाचली पाहिजे किंवा जास्तीत जास्त जप केला पाहिजे. हे श्रावण महिन्याचं महत्त्व आहे.